बांधवांनो, Krushi Samrudhi News या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या आसमानी संकटाचं सध्या सावट रांजणगाव खुरी परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत असून मोठ्या प्रमाणात कापूस पिकाचं नुकसान सध्या रांजणगाव खुरी व बिडकीन मंडळामध्ये झालेलं आपल्याला बघायला मिळत आहे. हा एक प्लॉट रांजणगाव खुरी येथील असून या ठिकाणी आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्यांचं कापूस पिकाचं नुकसान या ठिकाणी झालं असून या शेताचं सध्या शेततळ्याचं स्वरूप या शेताला आलं आहे आणि या पिकाला अजिबात माल राहिलेला नाही. पूर्ण कपाशीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आपल्याला बघायला दिसत आहे. तरी स सरकारने प्रशासनाने या ठिकाणी तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांचा मोबदला मिळावा अशी या ठिकाणी मागणी आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला व स्थानिक जे काही प्रशासकीय अधिकारी असतील त्यांना करत आहोत. त्यांनी या ठिकाणी तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना या या ठिकाणी झालेल्या नुकसान भरपाईचा मोबदला शेतकऱ्यांना मिळावा अशी मागणी सा सरकारला रांजणगाव खुरी वासियांच्या वतीने आम्ही करत आहोत. तरी या ठिकाणी तात्काळ पंचनामे होण्याची गरज सध्या बघायला मिळत असून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान सध्या सुरूच असून पावसाळा थांबलेला नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात नुकसान सध्या शेतकऱ्यांचं बघायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील आपली ई पीक पाहणी झाली नसेल तर वीस तारखेपर्यंत आपली ई पीक पाहणी करून घ्यावी, जेणेकरून शासनाला आपल्या पिकाची माहिती मिळेल, आपल्या पिकामध्ये कोणते पीक सध्या आपण शेतामध्ये लावले आहे याची माहिती शासनाला मिळेल, म्हणजे आपली जमीन पडीक दिसणार नाही व जेणेकरून जर भविष्यामध्ये जर या ठिकाणी सरसकट नुकसान भरपाई जर शासनाकडून मिळाली तर त्याची पूर्तता शेतकऱ्यांपर्यंत होईल. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घ्यावे व मोठ्या प्रमाणात नुकसान आपण रांजणगाव खुरी परिसरात बिडकीन मंडळामध्ये सध्या झालेलं आपल्याला बघायला मिळत असून आपण हा प्लॉट रांजणगाव खुरी येथील असून आपण या ठिकाणी बघू राहिलो. या ठिकाणी तळ्याचं स्वरूप सध्या या ठिकाणी आलेलं आहे. धन्यवाद.